निवडणुकीच्या तोंडावर जगताप कुटुंबियांची नातेवाईकांनी सोडली साथ, आमदार भरतशेठ गोगावले यांना दिला मदतीचा हात. महाडमध्ये ठाकरे गटाला दुसरा जोरदार धक्का. सांदोशी, पंदेरी, वाघोली गावच्या शेकडो कार्यकर्त्यांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात प्रवेश. स्वर्गीय माणिकराव जगताप यांचे मामेभाऊ प्रवीण सरकले यांनी सोडली जगताप कुटुंबियांची साथ. निवडणुकीच्या तोंडावर आमदार भरतशेठ गोगावले यांना दिला मदतीचा हात. प्रवीण सरकले आणि त्यांच्या साथीदारांना योग्य मानसन्मान दिला जाईल, आमदार भरतशेठ गोगावले यांचं आश्वासन. माणिकरावांना आमच्या वडिलांनी मोठं केलं, मात्र माणिकरावांच्या कुटुंबियांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं. प्रवीण सरकले यांनी जगताप कुटुंबियांच्या विरुद्ध व्यक्त केली खंत. जसे काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतो त्यापेक्षा जोमानं शिवसेनेत काम करणार, माजी सरपंच वा सुरेश मोरे यांचं वक्तव्य.
सम्राट सरदारजी बाळासाहेब ठाकरे यांचा, राणा दिघे साहेबांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, आमदार भरतशेठ गोगावले साहेबांचा, भरतशेठ गोगावले साहेबांचा. आवाज कोणाचा?
कालच महाडमध्ये आमदार भरतशेठ गोगावले यांनी किंजलघर नवनाथवाडीचा प्रवेश घेत ठाकरे गटाला जोरदार धक्का दिला असताना आज पुन्हा एकदा जोरदार धक्का दिलाय. माजी आमदार स्वर्गीय माणिकराव जगताप यांचे मामेभाऊ प्रवीण भिकाराम सरकले यांनी ऐन विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी जगताप कुटुंबियांची साथ सोडून आमदार भरतशेठ गोगावले यांना मदतीचा हात दिलाय. प्रवीण सरकले हे स्वर्गीय माणिकराव जगताप यांचे मामेभाऊ आहेत. सध्या ठाकरे गटाकडून विधानसभेच्या निवडणुकीत स्नेहल माणिकराव जगताप कामत या विधानसभेच्या उमेदवार आहेत आणि विधानसभा ही तोंडावर येऊन ठेपले. अशा वेळीच जगताप कुटुंबियांच्या मूळ गावातील आणि घरचे नातेवाईक जप जगताप कुटुंबियांची साथ सोडत असल्यानं हा एक जगताप कुटुंबियांसाठी धक्का मानला जातोय. या संदर्भात बोलत असताना प्रवीण सरकले यांनी आपल्या मनातील खंत व्यक्त केली आहे. माझ्या वडिलांनी स्वर्गीय माणिकराव जगताप यांना राजकारणात आणलं आणि मोठं केलं, मात्र वडिलांनंतर आमच्याकडे जगताप कुटुंब यांनी दुर्लक्ष केल्याची खंत व्यक्त केली आहे. आमदार भरत गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आम्ही शिवसेना पक्षात प्रवेश करत असल्याचं सांगितलंय. प्रवीण सरकले हे संतोषी गावचे माजी सरपंच, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बिरवाडी विभागाचे सहसंपर्क प्रमुख आहे. त्यामुळं हा ठाकरे गटाला जोरदार धक्का मानला जातोय. प्रवीण सरकले यांच्याबरोबर माजी सरपंच चंद्रकांत जयराम सरकले, अशोक गोविंदराव सरकले, अरुण रामचंद्र सरकले, दीपक भिकाराम मोरे, पार्थ अशोक सरकले, ओम प्रवीण सरकले, अनिल रामचंद्र सरकले, सुनील रामचंद्र सरकले, रामचंद्र भाऊराव सरकले, कल्पेश भिकाराम सरकले, प्रभाकर चंद्रकांत सरकले, अशोक चंद्रकांत सरकले, अनिकेत रामचंद्र सरकले, खंडेराव सीताराम सरकले, संदीप बळीराम सरकले, शरद सखाराम सरकले, गोविंदराव दौलत सरकले, तर वाघोलीमधून सुरेश बाळकृष्ण मोरे, अनंत लक्ष्मण मोरे, विनोद बळीराम मोरे, तुळशीराम कृष्णा शेडगे, दिलीप तानाजी जाधव, रवींद्र काशीराम पवार, रवींद्र राण्या पवार, समीर राण्या पवार, आकाश कालू पवार, परशुराम काल्या काटकर इत्यादी. तर पंदेरी गावातून शिवाजी दगडू शिंदे, सुरेश शिवाजी शिंदे, प्रकाश शिवाजी शिंदे, नितीन भिकाजी शिंदे, माजी सरपंच लक्ष्मण लक्ष्मी शिवाजी शिंदे, कांता सुरेश शिंदे, शीतल सुरेश शिंदे, शीतल प्रकाश शिंदे, सविता भिकाजी शिंदे, अपर्णा नितीन शिंदे, सपना सुरेश शिंदे इत्यादींनी शिवसेना महाड तालुका संपर्क प्रमुख संजय शिंदे यांच्या पुढाकारानं महाड आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना उपनेते मुख्य पक्ष प्रतोद महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले, शिवसेना दक्षिण रायगड संपर्क प्रमुख विजय आप्पा सावंत, महाड विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, शिवसेना महाड तालुका प्रमुख बंधू तरडे, महाड तालुका संपर्क प्रमुख संजय शेठ शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, शिवसेना उपतालुका प्रमुख संतोष गायकवाड, युवासेना महाड तालुका सरचिटणीस शेखर राखाडे, सुहास उर्फ भाऊ दिविलकर, मनोहर कालगुडे, अशोक शिंदे, प्रफुल्ल कालगुडे, जितेंद्र शेडगे, सचिन मोरे, प्रभाकर मोरे, विभाग प्रमुख भगवान पवार, शरद पोटे, अमर जंगम, अनिल पवार, राकेश घाग, लौकिक शिंदे, बालकृष्ण जाधव, गणेश पवार, सुरेश आखाडे, आकाश हिरवे इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
जे आम्ही काम करतोय त्याचा मोबदला हे लोक आम्हाला देत आहेत की ज्या ज्या गावातलं, ज्या भागातलं, ज्या विभागातलं जी विकास कामं आहेत ती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही सुरू ठेवलेली आहेत. आणखीन एकी गाव, एकी वाडी, एकी वस्ती विकास कामापासून वंचित राहणार नाही. आणि विकास कामाचा धडाका पाहून ही जी काही लोकं आहेत हे आपल्याकडं येत आहेत आणि आम्ही त्यांचं स्वागत करतो आहे. आज प्रवीण सरकले आणि त्यांची सर्व सहकारी मंडळी आज सांदोशीवरून वाघोली, त्यानंतर वाघेरी, पंधेरी या भागातून हे आज कार्यकर्ते लोक त्यांच्या प्रवीण सरकलेंच्या बरोबर आज आपल्या पक्षात प्रवेश केल्याने मी त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो की योग्य वेळेला ह्या मंडळींनी प्रवेश केलेला आहे आणि त्यांचा तो सन्मान आहे तो आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी राखले जातील आणि त्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेमकं कारण म्हणजे मी स्वर्गीय माणिकराव जगताप यांचा मामांचा मुलगा असून मी गेले अनेक वर्षे त्यांच्याबरोबर काम केलं, परंतु माझ्या वडिलांनी त्यांच्याबरोबर काम करताना त्यांच्या अगोदरच्या पिढीमध्ये माझे वडील काम करीत होते. ते काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय होते. काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय असताना माणिकरावांना त्यांनी राजकारणामध्ये आणलं आणि त्यांनी राजकारणामध्ये आणल्यानंतर त्यांना मोठं केलं. राजकारणामध्ये ज्या पद्धतीने त्यांना मोठं केलं त्या पद्धतीने आम्हाला पण त्यांनी कुठेतरी मोठं करायला पाहिजे होतं, परंतु हरकत नाही. त्या गोष्टीवरती बोलण्यापेक्षा मी आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्व म्हणजे याच्यावरती कार्यक्रम प्रणालीवरती विश्वास ठेवून ते त्यांच्या कामाचा धडाका पाहून मी स्वतः हा माझ्या कार्यकर्त्यांच्या समवेत निर्णय घेतलेला आहे.
काँग्रेस पक्षात असताना उबाठा गटामध्ये आम्ही थोडे दिवस गेलो, पण आमदार साहेबांच्या कार्यप्रणालीवर, कामाच्या ह्याच्यावर आणि संजय शे शिंदे शेठ, मनोहर कालगुडे, अशोक शिंदे, गोट्या शेडगे यांनी सगळ्यांनी मला विश्वासात घेऊन आज प्रवेश करायला लावला. आम्ही त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आमदार साहेबांना जेवढं मला सहकार्य करता येईल तेवढं मी सहकार्य करेल आणि प्रामाणिकपणे व्यवस्थित पक्षाचं काम जोमाने करेल. जसं काँग्रेस पक्षात करत होतो तसंच या पक्षात काम करेल.
इकडे इकडे इकडे. ओके.